जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय चंद्रपूर येथे बाल संगोपन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक प्रभावती एकरुके मॅडम, कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी श्री दीपक बनाईत, प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती वनिता घुमे, बालकल्याण समिती सदस्य चंद्रपूर समिती भावना देशमुख मॅडम, बालन्याय मंडळ सदस्य जिल्हा परिविद्या अधिकारी श्री झोडेसर प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमाचा उद्देश बालकांची काळजी आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील कार्यरत असणाऱ्या संस्थांना काळजी आणि संरक्षणाच्या बाबतीतलं प्रशिक्षण देणं, बालविवाहासारख्या प्रथेवर प्रतिबंध लावणं, त्यासाठी जिल्ह्यातील बारा काळजी आणि संरक्षणावर काम करणाऱ्या संस्थेचे सामाजिक कार्यकर्त्यांसह एक दिवसीय दोन सत्रात कार्यशाळेचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा महिला बालविकास अधिकारी श्री दीपक बाणाईत यांनी केलं. मुलांच्या काळजी आणि संरक्षणाच्या दृष्टीनं काम करत असताना त्यांच्या बाबतीतले होणारे बदल, त्यांना काळजी आणि संरक्षणाच्या दृष्टीनं लागणारी मदत हे करत असताना काळजी आणि संरक्षणावर काम करत आहोत, त्याचा पुरेपूर बालकांना कसा लाभ देता येईल प्रास्ताविकातून सांगितलं. आणि या कार्यक्रमाची सुरुवात श्री अजय साखरकर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्याद्वारे बालविवाहावर शपथ घेऊन करण्यात आली.
प्रशिक्षणाचा उद्देश असा आहे की खास करून
महिला आणि बाल विकास कार्यालय यांनी आपल्या कार्यप्रणालीबाबतची पूर्ण माहिती दिली. सदर कार्यशाळेमध्ये उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांना गृह चौकशीच्या दरम्यान सामाजिक तपासणी अहवाल आणि इतर कागदपत्र वास्तविकतेत पाहून कसे भरायचे, त्यामुळे पुरेपूर बालकांना लाभ मिळेल, चुका होणार नाहीत, यावर प्रशिक्षण देण्यात आलं. बाल संरक्षण अधिकारी अजय साखरकर, श्रीडी बी महाडकर सर, प्रतिभा मडावी, सोनाली ताजने, संपूर्ण जिल्हा महिला आणि बाल विकास कार्यालयाचे कर्मचारी वृंद, चाइल्ड हेल्पलाईन, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, हृदय संस्था यांनी केलं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रिया पिंपळशेंडे तर आभार प्रदर्शन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अजय साखरकर यांनी केले.